राज्य परिवहन महामंडळाच्या चालकाला मारहाण करून सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी बालाजी उर्फ अशोक काळे, दादा उर्फ धनराज अविनाश भोसले व आकाश Vaijinath Bhosale सर्वजण राहणार पोखरापूर, तालुका मोहोळ यांना प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश सलमान आझमी यांनी दोन वर्षांच्या सक्त मजुरीची शिक्षा सुनावली.
Snow Music Studio.
एस टीचे वाहक आनंद Sukhdev Awate हे दोन एप्रिल दोन हजार एकवीस रोजी कोल्हापूर ते सोलापूर या मार्गावरून येत होते.
Snow Music Studio.
सोलापूरकडे येताना पोखरापूरजवळ एस टीतील एका प्रवाशाने खिडकीतून पाणी बाहेर फेकले. पाणी अंगावर पडल्याने दुचाकीवरील दोघांनी गाडी आडवी लावून बस थांबविली.
Snow Music Studio.
मागून दुसरी दुचाकी आली आणि त्यातील एकाने उतरून वाहकाच्या गच्चीला पकडून शिवीगाळ व मारहाण केली. खाली ओढून लाथाबुक्क्यांनी त्यांनी मारहाण केली व दुचाकीवरून निघून गेले.
Snow Music Studio.
Umakant Kawade यांनी सरकारी कामात अडथळा आणला व मारहाण केली अशी फिर्याद मोहोळ पोलिसात दिली. त्यानंतर पोलिसांनी संशयितांना पकडले आणि त्यांची ओळख परेड घेण्यात आली. चालक उमाकांत कवडे व वाहक आनंद आवटे यांची साक्ष महत्त्वाची ठरली.
Snow Music Studio.
संशयितांतर्फे ॲडव्होकेट महेश जगताप यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट आनंद कुर्डुकर यांनी काम पाहिले. सहाय्यक पोलीस निरीक्षक एस एम माने यांनी या गुन्ह्याचा तपास केला होता. कोर्ट पैरवी म्हणून Police हवालदार राजू पवार यांची मदत झाली.
Snow Music Studio.